S C S T railway employees असोसिएशनच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य प्रतिमेचा उद्घाटन सोहळा संपन्न. All India S C S T railway employees association Akola south centre रेल्वेद्वारा doctor Babasaheb आंबेडकरांची भव्य प्रतिमेचा उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. स्थानिक Akola all India S C S T railway employees association south centre railway Akola यांच्या वतीने रनिंग रूम येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य प्रतिमेचा अनावरण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये उद्घाटक म्हणून नांदेडचे रेल्वे विभागीय अध्यक्ष अध्यक्ष माननीय धर्मनाईक साहेब यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यासोबतच अकोला येथील माजी आमदार हरिदासजी भदे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. तर तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून दीपक रंजन सी एल I Akola व माननीय एजाज अहमद D R U C member Nanded, Rahul Kumar Bodode संघटना फाउंडर उपस्थित होते. तसेच रेल्वे अधिकारी अनुराग शर्मा, सुमित कुमार, रत्नदीप सिंग आनंद, गणेश वाणी, संदीप दुबे, निलेश वसुकर, कैलास वानखडे, अविनाश इंगळे, शंतनू खंडारे, कपिल कुमार व रेल्वे युनियन पदाधिकारी अकोला भीमराव थोरात, अध्यक्ष साऊथ सेंट्रल रेल्वे मजदूर युनियन प्रकाश लांडे, सचिव साऊथ सेंट्रल रेल्वे मजदूर युनियन विजय खडसे, अध्यक्ष साऊथ सेंट्रल रेल्वे एम्प्लॉईज संघ सुरपण सुरपमणी करपन, सचिव साऊथ सेंट्रल रेल्वे एम्प्लॉईज संघ प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेणारे शुद्धोधन अबगड, रामदास हटकर, संदीप देवकर, कैलास जोंधळे, सिद्धार्थ बोदोडे, अमित अजिम खान, अतिश भीमटे, गणेश पिल्ले, मनोहर तायडे, राजेश चौरसिया, मिलिंद तेलगोटे, गौतम आचार्य, नरेश धामणे, प्रशांत बलखंडे, नरेंद्र पोळके, कुंदन केतवास, भूषण लांडे, शेकडो नागरिक उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे आयोजन प्रकाश राहुल कुमार बोदोडे, सचिव all India S C S T railway employees association शाखा अकोला व शंतनू खंडारे यांनी केले आहे.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.